हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि मी वर्षाराणी चौधरी आणि तुमची एक नवीन मैत्रीण, एक नवीन शेतकरी. तर पाऊस असा खूप छान झालेला आहे आणि बघा इथलं नांग रान आम्ही नांगरून घेतलेलं आहे. हे मस्त असं रान नांगरलेलं आहे आणि लांब तिकडं दिसतात आहेत का तुम्हाला आमच्या सासूबाई एक बकरी घेऊन आलेल्या आहेत, खूप लांब आहेत त्या.
हॅलो, चौधरी बोलतो, चौधरी.
आणि मी माझी इथं बकुळा आणली रानात.
बरं
आणि स्पेशल म्हणजे काय माहिती का, रानात आमची चालली भेळ पार्टी.
आलं का?
हे बघा, वल्ली भेळ आणलेली आहे अण्णांनी.
मग आवाज येतो तुम्हाला, तो तुम्ही थांबला
आणि तिकडे बघा,
खडपडी फाट्यावर
अण्णा बोलले तिकडेच आणून दे बाबा मला, कॅनेलमधून उतरायचं तिथपर्यंत यायचं, त्यापेक्षा इकडे आणून दे मला.
वाडी
शेरू बसला इकडे आणि आम्ही खातोय भेळ.
करत होतो, गाडीचं काम करत होतो, आज आलो कामावर.
तर या मंडळी, हे बघा आमची बकुळा, ही गावरा नाही बरं, इकडे चिंगी खाते.
ते हां, ते तुम्हाला तुम्ही दिसलं मला, तुम्हाला आवाज येत होता, मला सर वाजवायला लागला.
आणि जलशी गाय आहेत ना त्या आम्ही घरी बांधलेल्या आहेत. तर या
दिलता आवाज मी, पण तुम्ही ना ते सनट तसंच निघून गेला.
भेळ खायला. चम्मच नाही दिलाय, पुरी पण नाही दिली, अशीच भेळ दिली.
बारीक बारीकचं काम करत होतो मी, म्हणलं दादा कुठं आहे, फोन लावणारच मी, पण म्हणलं आता फोन लावणार होतो, पण तुम्हाला ते म्हणलं चाललं सणात, म्हणलं आता नको जाय.
बघा एवढं सुंदर वाटतंय ना, काय सांगू तुम्हाला. एक मिनिट मी उभा राहून दाखवते तुम्हाला.
किती वेळ करमळून आलतो,
शेरू बाबा असाच बस जरा गुणाचा गुणाने, नाही तर येशील भेळकड माझ्या.
करमळून आलता मी तिथं कपड फट्यावर गॅरेज गाडी लावली होती, ती माझी वायरी लाईटी लागत नव्हत्या, त्यामुळे ती गा गाडीचं काम करत होतो.
इकडे लावली आमची गाडी, विद्या आलेली
तेव्हा तुम्ही तिकडून आलता करमळून, तेव्हा आवाज मला बघितलंच नाही मग.
इथं चिंगी खाते, तिची पिल्लं तिकडे गेलेत.
हां, तेच ना म्हणलं का आता आल्याला आपल्या इकडं कोण दादा कुठं आपण पाजावं काय करतो काय.
बकुळा कुणाला बघून ओरडायला लागली. कसला सुंदर नजारा आहे बघा.
ठीक आहे, चालतंय.
इकडं पण खूप बकऱ्या होत्या. इकडे आमची वस्ती. एक मिनिट तुम्हाला दाखवते, मुलं खेळतायत. <laughs> शेळ्या चारायचं पण काम चालू आहे आणि बॅट बॉल खेळायचं पण काम चालू आहे मुलांचं. खूप लांब आहेत ते माझ्यापासून, बघितलं किती लांब आहेत.
भेळ भेळ खायचं पण काम चालू,
हर्रिया हर्रिया हर्रिया. इकडं भेळ खायचं काम चालू आहे आमचं.
भेळ भेळ खायचं काम चालू आहे.
चप्पल काढावी. इकडं भेळ खायचं काम चालू. ही बघा एक माझ्या सासूबाई दाखवते, परीची आजी शेळी घेऊन आली त्यांची. खूप लांब आहे बरं का ती सुद्धा.
आल्या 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 आल्या, आता दिसतील. त्यांची बकरी घेऊन आली. असं पाऊस पडल्यावर आणि शेतात हिरवं काय झालं ना की घरी बसून चैन पडत नाही, मग घरी बसून दम निघत नाही, मग वाटतं कधी शेतात जाईल. आणि एवढं करमणूक होती, एवढं छान वाटतंय ना. यावर्षी पावसा पाऊस आम्हाला छान झालेला आहे, मिरगातला पाऊस मस्त झालाय आम्हाला. आणि बरे बऱ्याच जणांच्या पेरण्या झालेल्या आहेत. काल परत वापसा मोड झाली जरा. वापसा मोड म्हणजे काय बऱ्याच जणांना माहित असेल आणि ज्यांना माहित नाही त्यांना सांगते. वापसा मोड म्हणजे पा पेरायसाठी सुक थोडी जमीन गाबोळी झालेली असती, थोडं थोडी ओलावा असतो जमिनीमध्ये आणि पेरण्यास योग्य झालेली असती. पण पाऊस आला की परत ते चिखल होतो, त्याला म्हणतात वापसा मोड. तर ते काल तसं झालेलं आहे, थोडं वापसा मोड झाली. आज आता आज जर पाऊस नाही आला तर उद्या परत पेरणार पेरायसारखं रान होणार आहे. उद्या परत अजून जोमानं पेरणीला सुरुवात करतील लोक. तर तुमच्याकडे चालू झाल्यात की नाहीत पेरण्या आणि कोणाच्या झाल्या कोणाच्या राहिल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या बकुळाची बघा कशी घरी जाण्यासाठी धडपड धडपड चालू झाली. बापरे, हिने तोडलं दाव. हो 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 हो, हाईक हो, सरका तुम्ही लांब तिथनं. हाईक दाव नाही तोडलं, उन्हाळी उपटली तिने. हट हाईक हो. एवढं खायचं सोडून तिकडंच कुठं चालली काय समजत नाही बाबा हिचं. इकडंच बांधते जरा तिला. इकडं थोडं खाण्यासारखं गवत आहे, अजून एवढं गवत नाही झालंय ना खायला, पण ते आपलं तिला सवय लावावी. नवीनच आहे ना ही बकुळा आमच्यात, आणि तिला सवय लागावी म्हणून मी तिला शेतात घेऊन आली आज. चला तर मंडळी, तिला थोडा वेळ बांधते. तसं तर दिवस मावळायला गेलाय, घरी जायचा टाइम झालाय, पण थोडा वेळ म्हटलं चारावं. बकुळा, बकुळाने माझ्या पोच दिली मस्त. हर्रिया हर्रिया, या या चिंगे, या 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 ये चिंगा, हर्रिया हर्रिया. चिंगी काय ऐकत नाही, पुढं पुढं पळती. चिंगीचे मित्र मैत्रिणी आले चिंगीला भेटायला. ए भेळ खा ना. नको शेरू बसलाय राखण <laughs> भेळला.
काय बघ पटकन उतरून.
<laughs> हर्रिया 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 चिंगे या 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 या. अण्णा तुमच्या मागाशी गी शिर्डी आली बघा. अण्णा शिर्डी आली तुमच्या माग, बांधा घरी आल्यावर गाय घेऊन येते मी. <laughs> शेरूला पण दिली भेळ, शेरू पण खातोय. आणि मॅडमला भेळ आवडलेली नाही.
चल ना मम्मी, आपण जाऊ घरी.
चल जाऊया.